मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या भाषणात बोलताना शरद पवार यांनी पूर्वीच्या काळात अनेक राजकीय पक्ष फोडले, त्यामुळे आता शरद पवारांचा पक्ष फुटला आहे अशी टीका केली होती. यावर शरद पवार यांनी प्रतिउत्तर देत महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या राज ठाकरे यांचं नक्की स्थान काय आहे हे माहीत नाही. मी ऐकलंय की नाशिक हा त्यांचा बालेकिल्ला आहे, पण हल्ली ते नाशिकमध्ये दिसत नाहीत. शरद पवार नाशिक प्रचार दौऱ्यावर आले असता पत्रकारांशी बोलत होते.
आयडिओलॉजी आयडिओलॉजी आहे ते वेगवेगळ्या रस्त्यात विखुरलेले आहे. आयडिओलॉजी जर सेम असेल तर एकत्र येण्याचा विचार करणं उपयुक्त आहे. हा माझा त्यांना मोदींना त्याचा काय त्रास झाला वगैरे नाही. नरेंद्र मोदी म्हणाले की शरद पवारांना पक्ष बोलणं योग्य नाही. मी मूर्खपणाचे स्टेटमेंट आहे. बजेट हे कुठल्या जातीचं धर्माचं असत नाही. पार्लमेंटमध्ये जे बजेट मांडलं जातं ते देशाचं बजेट असतं. आणि असं असताना ते जे कालपासून परवापासून सांगतायत की मुस्लिमांचं वेगळं, मुस्लिमांचं वेगळं, हे कधी होत नाही, होऊ शकत नाही. बजेट एका जाती धर्माचं असत नाही, ते देशाचं असतं. की त्यांच्याबरोबर दुसरं सांगण्यासारखं काही नाही. त्यामुळे हा विषय काही डायव्हर्ट करतोय. ते जे बोलतायत सध्या त्याचं एक टक्का सुद्धा खरं नाही. पण कशासाठी आपण ज्यावेळी देश चालवायचा असेल त्यावेळी जाती धर्माचा विचार करून देश चालवत नाही की त्यांचा कॉन्फिडन्स झालेला आहे. मग डायव्हर्ट कुठं करायचं तर धर्म जात या नावाने सुरू केलं. असं एक हे ते कधी काय केलं सांगतात. दहा वर्षाचा जर अनुभव घेतला त्यांचा त्यांचा स्वतःचा तो स्वतःचा एवढ्यासाठी सांगतो की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणता इश्यू असला तर ते माझ्याकडे मला घेऊन गुजरातला जायचे. एका वेळेस असं झालं की मी इस्रायलला चाललो होतो आणि मोदींनी मला फोन केला की मला अमेरिकेत त्यावेळेस त्यांचा विसा नाकारला. त्यांनी सांगितलं मला इस्रायलला जाऊन तिथं शेड्यूल तुमच्यावर करायची इच्छा आहे, तुम्ही मला घेऊन चला. त्यांना मी घेऊन गेलो. इस्रायलमध्ये ॲग्रिकल्चरची टेक्नॉलॉजी, रिसर्च या सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तरपणाने चार दिवस दाखवले. आज हे सगळं माहिती असताना हल्लीचे जे बोलतात ते माझ्या मते राजकारण हिशोबाने मुख्यमंत्री होते त्या राज्याच्या डेव्हलपमेंट म्हणजे त्यांना जीवन इतिहास होता, आता त्यांना जीवन इतिहास राजकारणात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पंधरा जूनला नाशिकमध्ये प्रचारसभा संपन्न झाली. यात मोदींनी अर्थसंकल्पाचं विभाजन करून पंधरा टक्के अर्थसंकल्प मुस्लिम समाजासाठी राखीव ठेवायचा असा काँग्रेसचा डाव असल्याचा दावा केला होता. या प्रश्नावर बोलत असताना शरद पवार म्हणाले की मोदींचं हे विधान मूर्खपणाचं आहे. संसदेत मांडला जाणारा अर्थसंकल्प हा देशाचा असतो. अर्थसंकल्प कधीही एका जाती धर्माचा असू शकत नाही.
प्याज का एक्सपोर्ट पैंतीस प्रतिशत बढ़ा है, पैंतीस परसेंट बढ़ा है। अभी दस दिन पहले ही प्याज निर्यात पर लगे बैन हटा गया। पिछले दस दिनों में हजार टन से ज्यादा का निर्यात हुआ। सरकार ऑपरेशन के जरिए प्याज ट्रांसपोर्ट पर ट्रांसपोर्टेशन की सब्सिडी दे रही।
पंतप्रधान मोदी यांच्याकडे प्रचारात सांगण्यासारखं दुसरं काहीही नसल्यामुळे ते लक्ष वळविण्याचा प्रयत्न करत आहेत. मोदी सध्या जे बोलत आहेत त्यातले एक टक्काही सत्य नाही. देश चालवताना जाती धर्माचा विचार करून चालत नाही असं त्यांनी शरद पवार यांनी म्हणत मोदींना प्रत्युत्तर दिलंय.